नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचं की आज आपण पालकांसोबत अत्यंत एका महत्त्वाच्या विषयावर डिस्कशन करणार आहे. पालकांनो, मला सांगा, तुमचा मुलगा इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जातो आणि तो कशा पद्धतीनं शिकतो हे मी तुम्हाला सांगतो. तो शाळेमध्ये जातो, मॅडम त्याला लेसन शिकवतात. मॅडम त्याला लेसन शिकवल्याच्या नंतर त्याला सी डब्ल्यू लिहून देतात, छोट्या मुलांना लिहून देतात, मोठ्या मुलांना म्हणतात तुम्ही घरून लिहून आणा. त्यानंतर ते सी डब्ल्यू मॅडम चेक करतात, परत म्हणतात तुम्ही एच डब्ल्यूमध्ये लिहा, होमवर्कमध्ये लिहा, बरोबर. आणि त्यानंतर एक्झाम आली की ते रिव्हिजन देतात. माझा सर्व शिक्षकांना प्रश्न आहे आणि पालकांना पण प्रश्न आहे, जर तुम्ही आम्हाला परीक्षा येताना जर तुम्ही आम्हाला रिव्हिजन दिली असेल, रिव्हिजनचा अर्थ आहे फक्त परीक्षेत येणारेच प्रश्न असा त्या रिव्हिजनचा अर्थ असतो. पाच सहा क्वेश्चन एक्स्ट्रा असतात, बाकी काही नसतं. मग मला सांगा, जर तुम्ही परीक्षेच्या वेळेस जर तुम्ही आम्हाला रिव्हिजन देत असाल तर आम्हाला अख्खी सी डब्ल्यू तुम्ही लिहून दिली कशासाठी हे तरी सांगा ना अगोदर. आणि खऱ्या अर्थानं इंग्लिश मीडियममध्ये जी काही मुलं शिकत असतील सर्व शाळांच्या बाबतीत त्यांचा माइंड हा संकुचित होत चाललेला आहे. हे मी ग्राउंड लेवलला रिपोर्ट करून मुलांचं सगळं सर्वेक्षण करून मी तुमच्यासोबत मांडत आहे. मी कोणतीही गोष्ट विदाऊट प्रूफ मांडत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या रिव्हिजनचा अर्थ आहे की हेच प्रश्न परीक्षेत येणार आहेत, हेच प्रश्न पाठ करायचे, तेच प्रश्न लिहायचे आणि बी प्लस ए प्लस आणि सी प्लस मार्क घ्यायचे आणि शाळेमध्ये तब्बल पालकांनी ऐंशी सत्तर हजार रुपये भरायचे. याला म्हणायचं का शिक्षण? मला सर्वांनी या प्रश्नाचं पहिले उत्तर द्या. मग मुलगा शिकतो तरी काय? त्या मुलांचा शिक संकुचित माइंड राहणार तरी कसा? आणि याला कोण जबाबदार आहे? पुढं चालून हा मुलगा स्वतःचं जे सेल्फ मत आहे तो पेपरमध्ये कधी मांडायला शिकणार? आणि तो मुलगा सांगतो की आम्हाला फक्त एवढंच ले पाठ करायला सांगितलं, याच्या पलीकडचं पेपरमध्ये येत नाही. आणि ही सच्चाई आहे. सर्वात महत्त्वाचं, आणि हे पहिल्यांदा बंद करायला पाहिजे. सर्व इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये हेच आहे, याच्या पलीकडे सिस्टम नाही आहे. रिझल्ट होतो, पालक खुश होतात आणि ए प्लस बी प्लस भरला, संपला विषय. त्याच्यातही आणखी पॉलिटिक्स होतं. जे मुलं शाळेच्याच मॅडमकडे क्लासला जातात त्या मुलांना चांगले मार्क मिळतात. पालक मीटिंगमध्ये तीच मॅडम त्या मु आपल्या क्लासला मुलं येण्यासाठी पालकांना सांगते की हा तुमचा मुलगा चांगला अभ्यास करत नाही, हे करत नाही, ते करत नाही. आणि पण जे मुलं मॅडमकडेच क्लासला जातात त्या मॅडमबद्दल त्या मॅडमला कोणतीही तक्रार नसते, कारण पेपर चेक करणारी पण तीच मॅडम असती, ती मुलं पण त्यांच्याचकडे येतात. त्या मॅडमला माझा प्रश्न आहे, तुम्ही शाळेमध्ये मॅडम पाच तास शिकवता, सरांना प्रश्न आहे पाच तास शिकवता, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही वेगळे दीड तास घेऊन त्या पालकांना लुटण्याचा हा कार्यक्रम कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर कधीतरी मला देता का तुम्ही? मी पण शाळेमध्ये शिकवतो, पण माझ्या शाळेतला एकही विद्यार्थी माझ्या क्लासला नसतो आणि मी त्याला सरळ सांगतो, मी जर तुला शाळेत शिकवत असेल तर तू माझ्या क्लासला येऊन फी भरण्याची गरज नाही. याचा अर्थ मी शाळेमध्ये कमी पडतो का? जर मी कमी पडत असेल तरच तू माझ्या क्लासमध्ये यायचं, नाही तर यायचं नाही. आणि मला हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे, माझ्या शाळेतला एकही विद्यार्थी माझ्या क्लासला येऊ देत नाही मी, आणि आला तरी त्याची फी पण घेत नाही. याला म्हणतात इमानदारी आणि सच्चाईचं. आणि आजकाल खाजगी शाळेंमध्ये पगार कमी असतो बायांना, सगळ्या टीचरांना बायांना पगार प-, कमी असतो. ते काय करतात, सहा सात हजारावर ड्युटी करतात. त्याच मुलांना म्हणतात तू आमच्या घरी ट्युशनला ये. तिकडचे दहा बारा हजार आणि इकडचे पाच सहा हजार, त्यामध्ये पालकांची घुटमत होत चाललेली आहे. ही इमानदारी आणि सच्चाई आहे. आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं जो मुलाचं टॅलेंट आहे हे दाबल्या जात आहे. माझ्या सर्वेक्षणातून हे निष्पन्न झालेलं आहे की त्या मुलाचं टॅलेंट दाबल्या जात आहे आणि याच्यातून बाहेर पडायचं असेल तर खऱ्या अर्थानं पालकांनी आता विचार करण्याची गरज आहे, तो ऑप्शन शोधण्याची गरज आहे. सर्वात महत्त्वाचं की इंग्लिश मीडियममध्ये मुलांना ॲक्टिव्हिटी बेसच्या नावाखाली जे लुटण्याचा कार्यक्रम चालू आहे, सत्तर ऐंशी हजार नव्वद हजार, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्ही इकडे ए सी बसवतो, प्रॅक्टिकल घेतो, हे घेतो, ते घेतो, ते तर आपल्या गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये पण आहे की. पालकांनी विचार करा, फक्त इम्प्लिमेंटचा कुठंतरी प्रश्न थोडाफार फरक पडतो, हे मान्य करावं लागेल की गव्हर्नमेंट शाळेमध्ये इम्प्लिमेंट ही खास करून थोडं लक्ष द्यावं लागेल, जास्त नाही. थोडं जर लक्ष दिलं तिथल्या प्रिन्सिपलनी, कारण सगळ्या लोकॅलिटीचे मुलं असतात, त्यांना घडवण्याचं काम ते करत असतात, थोडाफार अवेअरनेसचा प्रश्न पडतो. जे सुशिक्षित पालक असतात सोसायटीमध्ये किंवा आणखी बऱ्याच ठिकाणी, ते विचार करतात की आमच्या मुलावर चांगले संस्कार व्हावे म्हणून आम्ही काय करतो, सी बी एस सीला टाकतो. अहो कंटेंट सेम असतं, फक्त लेवल खालीवर असतं. त्यांना पण पार्ट ऑफ स्पीच आहे, पार्ट ऑफ स्पीच यांना पण आहे, फक्त लेवल कुठंतरी डीपमध्ये हाच एवढा फरक पडत असतो. वास्तविकता काही फरक पडत नाही. माझ्या मते सी बी एस सी पहिली टू चौथा वर्ग आणि महाराष्ट्र बोर्ड इंग्लिश मीडियम पहिली टू चौथा वर्ग मिनिमम फक्त तीस टक्के फरक पडू शकतो लेवलमध्ये, थिंकिंगमध्ये, टॉकिंगमध्ये, बरोबर. बाकी काही फरक पडत नाही. वरच्या वर्गाला मात्र फरक पडतो. हे माझ्या ऑब्झर्वेशनतून मी हे सर्व मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की पालकांनी विचार करा, एवढे पैसे तुम्ही कशाला घालवता, त्या मुलाच्या आरोग्यावर घालवा, ॲक्टिव्हिटीमध्ये घालवा, बरोबर आहे ना. अहो अठ्ठ्याऐंशी हजार कुठं फी असते का पहिलीची दुसरीची, कशाला पैसे घालवता. आपल्या सरळ सरळ विषय असा आहे की साध्या इंग्लिश मीडियममध्ये टाका, त्या मुलाला पन्नास तीस हजार वीस हजार रुपये फी ठीक आहे. हा बाकीचा सगळा लुटण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम पहिले बंद झाला पाहिजे. गव्हर्नमेंटने याच्यात लक्ष दिलं पाहिजे. ते लक्ष कसे देसान, कारण संस्था यांच्या आहेत, त्यामुळे तुम्ही गप्प बसा. याविषयी पालक काही आवाज उठवत नाही आणि त्यामुळे बाकीच्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कमीत कमी प्रश्न तर मांडणं गरजेचंच आहे. जर प्रश्न मांडले जर प्रश्न मांडले तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सापडणार आणि तुमची खऱ्या अर्थानं घुसमट होणार नाही आणि आपल्या मुलाला न्याय मिळणार आणि त्याच्यातून त्याच्या जे चांगलं कौशल्य आहे, जे शिक्षण आहे ते मिळणार. माझं म्हणणं असं नाही दोन लाख फी असू द्या, पण आता मला तुम्ही प्रूफ करून दाखवा कोणत्याही पालकांनी, ज्या शाळेची फी दोन लाख आहे त्या मुलांनी वर्षाच्या एंडिंगला प्राप्त केलेल्या क्षमता आणि ज्या शाळेची फी वीस हजार आहे त्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची वर्षाच्या एंडिंगला त्यांनी प्राप्त केलेली क्षमता, या क्षमतेत फरक दाखवा. माझ्या सर्वेक्षणातून, या फरी सर्वेक्षणातून मी तुम्हाला सांगतो, फरक फक्त ओनली वीस टक्के आहे. किती टक्के? वीस टक्के. वीस टक्क्यासाठी इकडे फी किती असते? पाच हजार, आणि तिकडे किती असते? अठ्ठ्याऐंशी हजार. एवढा फरक. लुटायचा कार्यक्रम आहे की नाही? आणि इथं पालकांनी लक्ष देण्याची गरज आहे, हे लक्षात ठेवा. अभ्यासाची काठिण्य पातळी बघा, त्या अभ्यासाचं कंटेंट बघा काय आहे ते. आणि सर्वात महत्त्वाचं, शाळेमध्ये जाऊन ती बिल्डिंग बघू नका. बिल्डिंग किती जरी मोठी असली ते विचारू नका. पहिल्यांदा हे विचारा की तुमच्या माझ्या मुलाला शिकवणारे शिक्षक काय आहे, कोण आहे, त्यांना काय नॉलेज आहे, आम्ही त्यांचा डेमो घेऊ शकतो का, आम्ही वर्गात पाठीमागे बसू शकतो का, बरोबर, त्यांचं एज्युकेशन काय झालं, क्वालिफिकेशन काय झालेलं आहे, हे पहिले पालकांनो पहिले चेक करा. कारण त्या बिल्डिंगमध्ये तुमच्या मुलाचं भवितव्य लपलेलं नाही, त्या शिक्षकांच्या क्वालिटीमध्ये तुमच्या मुलाचं भवितव्य लपलेलं आहे, हे पहिले लक्षात ठेवा. शाळा पळकी का असू द्या ना, परंतु मात्र त्या शिक्षण काय क्वालिटी आहे, काय दर्जा आहे त्या शिक्षणाचा, हे फार लक्ष देणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं अवेअरनेस हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शिक्षणामध्ये त्या मुलांना सराउंडिंग मिळणं, बरेच पालक मला असं म्हणतात की सर सराउंडिंगचा फरक पडतो. मी म्हणतो जरूर पडतो. सराउंडिंगचा मुलांच्या एज्युकेशनवर, त्याच्या वागण्यावर, बोलण्यावर, त्याच्या बिहेवियरवर फरक जरूर पडतो. पण जर आपण पालकांनी फॉलोअप घेतला, आपण त्याच्यावर शिक्षकांना, मॅनेजमेंटला भेटलो की सर असं नाही असं आहे, असं केलं, ह्या सुविधा थोड्या जर तुम्ही चांगल्या वाढवल्या तर खऱ्या अर्थानं तुमचं शिक्षण चांगलं आहे. पालक सभा असते, माता पालक संघ असतो, तर यांच्या माध्यमातून शिक्षक पालक संघ असतो, यांनी जर थोडं पालकांनी जर फॉलोअप घेतला तर ती शाळासुद्धा चांगल्या पद्धतीनं बनू शकते. तिथले खास करून प्रिन्सिपल हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे, त्यांनीसुद्धा त्या गोष्टीत लक्ष देण्याची गरज असली तर ज्यांनी हा लुटण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे फीच्या माध्यमातून सर्वसामान्य पालकांना, यांना चांगलं, यांच्या पाल्यांना चांगलं शिक्षण मिळू शकतं. आणि गरिबांची मुलं, माझा उद्देश काय असतो हे पहिले लक्षात घ्या, गरिबांची मुलं, सर्वसामान्यांची मुलं, कामगारांची मुलं हे त्या दर्जांच्या शिक्षण त्यांना मिळलं पाहिजे, हा माझा उद्देश असतो. माझा उद्देश याचा एकच आहे की जी गोष्ट प्राप्त करण्यासाठी एवढे पैसे लागत नाहीत, तर तुम्ही एवढे पैसे घेता कशासाठी, माझा हा प्रश्न आहे. संस्थेवाल्यांनी फक्त तुमच्या डोनेशनच्या भरोशावर पाच पाच मजली बिल्डिंग बांधलेली आहेत, बरोबर ना? ती बिल्डिंग वास्तविकता मी तर म्हणतो सगळ्या पालकांच्या नावावर करून द्यायला पाहिजे. बिल्डिंग कोणाच्या पैशातून बांधली? डोनेशनच्या पैशातून. पैसे कोणाचे आहेत? पालकांचे आहेत. मग ती बिल्डिंग तुम्ही पालकांच्या नावावर करून द्या ना. जागा तुमची, मालक याचे सगळ्यांचे मालक कोण? पालक. बिल्डिंग कोणाची आहे? पालकांची आहे ना, पालकांच्या पैशातून बांधली. कोणता मॅनेजमेंट संस्थावाला असं करू शकतो? करणारही नाही, बरोबर आहे ना? तेवढी उदारता पाहिजे. ते होऊन गेले आपले सगळे जे समाजसेवक, ज्यांनी जागा दिल्या, बिल्डिंग दिली, हे सगळं बाबा तुमचं आहे, ते आता काही राहिलेले नाही. सर्वात महत्त्वाचं की आपली सेवा ही मनापासून पाहिजे आणि याला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, बरोबर? तर ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर शंभर टक्के सांगतो की शिक्षण हे परिवर्तन होईल आणि पालकांनी आवाज उठवायला पाहिजे. पालक शाळेमध्ये बोलतच नाही, पाच दहा पालक बोलतात, त्यांची पण एक दोन वर्ष त्यांना कळलं की बाबा आपल्या आपण जर प्रश्न विचारले, आपण जर आपलं मत व्यक्त केलं तर आपल्या मुलाचा काहीतरी शाळेत प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे ते पण चूप बसतात, ते काहीच बोलत नाही. हे माझ्या ऑब्झर्वेशनातून आलेलं आहे. त्यामुळे नको बाबा, मग माझा मुलगा आता आठवीत आहे, दोनच वर्ष त्या शाळेत आहे, मी कशाला प्रश्न विचारायला पाहिजे, जाऊ दे बाबा, उगाच प्रॉब्लेम होईल, दहावीमध्ये प्रॅक्टिकलमध्ये मार्क कमी देईल. हे सगळे प्रश्न पालकांच्या मनात असतात, त्यामुळे ते कोणताही प्रश्न विचारत नाही. आणि सच्चाई आणि इमानदारी आहे यावर सर्व पालकांनी लक्ष द्यावं आणि खरोखरच आपल्या मुलांना जर चांगलं शिक्षण पाहिजे असतील तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पालकांनी आणि शिक्षकांनी आणि सरकारने मिळून सोडवणं गरजेचं आहे. निश्चितच सांगतो की शंभर टक्के तुमचं मूल या सर्व चक्रव्यूहातून बाहेर येईल, त्यांना चांगलं शिक्षण मिळेल आणि उद्याचा आपला समाज, आपला भारत देश एक विकसित, कौशल्यपूर्ण निर्माण होईल. कारण शिक्षणातूनच सगळं काही घडत असतं याची मला पूर्ण अपेक्षा आहे. Thank you, धन्यवाद.